जागृती हायस्कूलमध्ये मोफत आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न. बोन डेन्सिटी, ब्लड प्रेशर, मधुमेह, फिजिओथेरपी आदी तपासण्या मोफत केल्या. 150 लोकांनी घेतला लाभ. डॉक्टर्सचा सन्मान आणि उपस्थितांना मार्गदर्शन. बुधवार 25 डिसेंबर 2024 रोजी विद्याप्रसारक मंडळाच्या माय माऊली आणि संस्थेच्या माजी अध्यक्षा कैलासवासी श्रीमती रत्नमाला घाळी यांच्या जयंतीनिमित्त जागृती हायस्कूल गडहिंग्लज इथं मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये बोन डेन्सिटी, ब्लड प्रेशर, मधुमेह, फिजिओथेरपी आणि जनरल तपासणी करण्यात आली. तसंच आवश्यकतेनुसार औषधोपचार करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन विद्याप्रसारक मंडळाचे संचालक डॉक्टर शिवकुमार कोल्हापुरे यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, उपाध्यक्ष अरविंद अण्णा कित्तूरकर, सचिव बी जी भोसकी, सहसचिव गजेंद्र बंदी, ज्येष्ठ संचालक संगाप्पाण्णा दड्डी, विकास पाटील तसंच जागृती हायस्कूलचे प्राचार्य विजयकुमार चौगुले आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्य शिबिराचा एकूण 150 नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर वृषभ कासार, डॉक्टर सौ तेजस्विनी कासार, डॉक्टर अनिकेत गुरव, डॉक्टर धोंडीराम गुरव, पॅथॉलॉजिस्ट श्रीधर लाड यांनी तपासण्या आणि मार्गदर्शन केलं. यासाठी हिलिंग केअर हॉस्पिटलच्या सहकार्यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित डॉक्टरांचा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सन्मान केला. यावेळी डॉक्टर कासार यांनी शिबिरामागील उद्देश स्पष्ट करत आरोग्य सेवा देण्यामध्ये संस्थेचं योगदान महत्त्वाचं असल्याचं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक श्री सचिन मगदूम यांनी केलं, तर आभार श्री संपत सावंत यांनी मानले.